ती म्हणजे चौथ्या वर्षाची पाठाला येण्याची उपस्थिती. हा चिंतेचा विषय आहे मोठा, हा स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे. हो, आज चौथ्या वर्षाचे विद्यार्थी सर्वच्या सर्व उपस्थित आहेत या ठिकाणी. हा तुम्ही या कृतज्ञता सोहळ्याच्या निमित्ताने सर्व गुरुवर्यांचा सत्कार केला. मी म्हणतो गुरुवर्यांचा सत्कार नाही केला तरी चालेल, त्याच्यामधून गुरुवर्यांना काही दुःख वाटणार नाही. परंतु तुम्ही जर नियमित उपस्थित राहिले, व्यवस्थितपणे जर अभ्यास केला तर त्याच्यामध्ये आम्हाला अधिक आनंद प्राप्त होईल. आता यावर्षी तर काही तुम्ही राहू शकत नाही, पण पुढच्या वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो. मी बाबा मध्यंतरी आजारी होते, थोडे दिवस चौथ्या वर्षाचा पाठ घेतला. पाठ घेतला म्हणजे त्यांची आज्ञा तिचं पालन केलं मी फक्त. मला काही फार सांगता येतं, शिकवता येतं असं काही नाही, पण माझ्या असं लक्षामध्ये आलं आणि इतरही मी थोडंसं निरीक्षण करतो. कधी सहज चौथ्या वर्षाकडे जातो, नानाचा पाठ असतो, बरेचसे विद्यार्थी कधीतरी कसे तरी पळत धावत येतात, वेळ निघून गेलेली असते, वेळ संपून गेलेली. आणि बरेचसे विद्यार्थी तर मी असे बघितले, ज्ञानेश्वरीच्या आणि पंचदशीच्या पाठाला येतात, त्यांच्याकडे ज्ञानेश्वरीही नसते आणि पंचदशीही नसते. कशाला येतात कोणाला माहिती. खरं तर आज तुम्हाला कटू नाही बोललं पाहिजे, मलाही माहिती आहे, पण आपल्याकडे पाहून बाकीच्या विद्यार्थ्यांनी चांगलं आचरण केलं पाहिजे. कारण गीतेमध्ये भगवान सांगतात की मोठी माणसं जशी आचरण करतात त्यांच्याकडे पाहून बाकीचे आचरण करत असतात. म्हणून चौथ्या वर्षाच्या विद्यार्थ्यांच्यावर अधिक जबाबदारी आहे. ते जर अधिक जबाबदारीनं वागले तर त्यांच्याकडे पाहून बाकीचे विद्यार्थी सुद्धा शिकत असतात. म्हणून सर्वांनी इथे व्यवस्थितपणे आपल्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे, तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमाची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागी, मग तिये पूजे रिजलेने आत्मराजे वैराग्य सिद्धी देजे पसाय तया. आपल्या वाट्याला आले ब्रह्मचारी धर्म गोकावी अक्षरे, हाच आपला धर्म आहे. आणि आपण जर अध्ययन केलं तर त्या अध्ययनाच्या योगाने गुरुजी निश्चितच प्रसन्न होतील आणि प्रसन्न होऊन तोच त्यांना तुम्हाला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची कमतरता भासणार नाही. असो, खरं तर मला जे काही बोलायचं होतं ते शिंदे माऊलींनी सर्वच बोलून टाकलं. पुढच्या वर्षापासून मला वाटतं की विद्यार्थ्यांनी जास्त बोलावं आणि सर्व गुरुवर्यांच्या वतीनं शिंदे माऊलींनी बोलावं.
हा, म्हणजे ते जास्त वेळ बोलले म्हणून नाही म्हणत, फार चांगलं बोलता येतं त्यांना म्हणून मी म्हणतो.
पुढच्या वर्षी फक्त चौथंच वर्ष बोलवायचं इथं, चौथंच वर्ष.
नाही, तुम्ही पण बोललं पाहिजे.
नाही नाही, मी बोलणार आहे, पण इथं उपस्थितीला फक्त चौथं बाहेर बस.
ठीक आहे. कार्यक्रमाला फार उशीर झालेला आहे. अजून आपल्याला मोठमोठ्या गुरुवर्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे, म्हणून.